तर गडचिरोलीमध्ये काय झालंय ते पाहूया. गडचिरोली जिल्हा परिषद निवडणुकीचं आरक्षण सोडतही जाहीर करण्यात आलं. या संदर्भातले अपडेट्स तुम्ही NDTV मराठीवर पाहत आहात. आज राज्यात झेडपी निवडणुकीचे आरक्षण सोडत जाहीर झाली. यात गडचिरोलीमधील जिल्हा परिषद निवडणुकी संदर्भातलेही आरक्षण सोडत जाहीर झालेलं आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांच्याकडून. मनीष, आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर राजकीय समीकरण काही बदलणार आहेत?
नक्कीच दीपाली, आज जे एकावन्न जागेकरिता जे सोडत झालेली आहे गडचिरोली जिल्हा परिषद करिता, त्यामध्ये एक एकंदरीत जर आपण चित्र बघितलं तर एकावन्न मधून सव्वीस या महिला उमेदवार राहणार आहेत आणि एक पंचवीस हे पुरुष राहणार आहेत. म्हणजे गडचिरोली जिल्हा परिषद यावेळेस महिला राजच असणार आहे. परंतु महत्वाचा विषय म्हणजे दोन दिवसापूर्वी जे बाबा आत्रामनी रणशिंग फुंकलं होतं चामोर्शीमधून आणि त्यांनी एकला चलो रे हा नारा लावलेला आहे. म्हणजेच कुठेतरी गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपण बघितलं तर एक वेगळं समीकरण आणि एक वेगळं वेटेज राहणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं गडचिरोली जिल्ह्याकडे लक्ष राहणार आहे. कारण की गडचिरोली जिल्ह्याचे जे पालकमंत्री पद जे स्वीकारले ते खुद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि महाराष्ट्रातील गडचिरोली हा असा पहिला जिल्हा आहे की ज्या ठिकाणी दोन पालकमंत्री लाभलेले आहेत. म्हणजे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि सहपालकमंत्री आशिष जयस्वाल सुद्धा आहेत. आणि एकीकडे जे बाबा आत्रामनी आता जे रणशिंग फुंकले त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सर्वात जागा, सर्वात जास्त जागा आम्ही अजित पवार गट राष्ट्रवादी याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि आम्ही जिंकून आणू असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणूनच गडचिरोली जिल्ह्याकडे विशेष लक्ष लागलेले आहे. दीपाली.
धन्यवाद मनीष, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.